पागल आहे. या लेकराला मारायचं नाही, मी सांगाल तुला. मी सॉरी बोला. मी आता काय बोलू का याला? माझ भाऊ कशाला म्हणला रे? कोणाला काय म्हणलास तू?
नांदेड शहरातील आसना परिसरात एका महिलेशी गैरवर्तन करून तिच्या स्कूटीला जाणून बुजून धडक देणाऱ्या तीन टवाळखोर तरुणांना पोलिसांनी अवघ्या एका तासात ताब्यात घेऊन त्यांची चांगलीच कान उघडणी केली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने तातडीने कठोर पाऊल उचलले. पोलीस विभागात कारकून असलेल्या सीता खुपसे या महिलेसोबत ही संतापजनक घटना घडली होती. विशेष म्हणजे तीन दिवसांपूर्वीच लातूरहून नांदेड पोलीस विभागात रुजू झालेल्या पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच त्यांनी आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. या तिन्ही आरोपींवर आता विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा कोणत्याही घटना घडत असतील तर नागरिकांनी आम्हाला तात्काळ कळवावं, आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करू, असं आवाहन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केलंय. या कारवाईमुळे टवाळखोरांना चांगलाच वचक बसला असून पोलिसांच्या या तत्परतेचं कौतुक होतंय.